1947 मध्ये भारत स्वतंत्र झाला होता, पण अजून पूर्ण भारत हा भारताच्या नकाशावर नव्हता. म्हणजेच 562 संस्थानं ही भारताच्या नकाशावर वेगवेगळ्या रंगात पसरलेली होती आणि त्यातलं एक संस्थान सिंहगर्जनेसारखं झळकत होतं, ते म्हणजे kolhapur sansthan. आणि मग पुढे संघर्ष झाला तो म्हणजे अस्मितेचा आणि अभिमानाचा. kolhapur हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांचं संस्थान होतं. छत्रपती shahu Maharaj आंनी समतेची बीजे या ठिकाणी रोवली होती आणि त्यामुळेच kolhapur sansthan हे मराठ्यांचं केंद्रबिंदू होतं आणि समतेचं आणि सामाजिक परिणामाचंही हे केंद्रबिंदू होतं. सरदार पटेल आणि BP Menon यांनी भारताच्या सर्व संस्थानांना एकत्रित करण्याचं ठरवलं होतं आणि त्यांनीच मग इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन हे सादर केलं होतं. त्यातलं kolhapur sansthan हे वेगळं होतं, कारण हा अभिमानाचा आणि परंपरेचा भाग होता. पुढे विलिनीकरणाचा प्रस्ताव आल्यानंतर कोल्हापुरामध्ये आंदोलनाची धग उठली होती. आणि काही जणांच्या मते कोल्हापूरनं स्वतंत्र राहावं, तर काही जणांच्या मते कोल्हापूरनं भारतामध्ये समाविष्ट व्हावं, तेही आपल्या अस्मिते आणि परंपरेनुसार. पुढे shahu Maharaj आंनी संघर्ष न करता चर्चेचा मार्ग निवडला आणि त्यांनी भारतामध्ये काही अटींसह विलीन करण्याचा मार्ग निवडला होता आणि त्यांचा हाच उद्देश होता की कोल्हापूरची अस्मिता, संस्कृती ही पुढे जपली जाईल. 8 मार्च 1949 हा दिवस कोल्हापूरच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला होता, कारण ह्याच दिवशी कोल्हापूरचं भारताच्या नकाशामध्ये विलीन करण्यात आलं होतं. kolhapur भारतामध्ये समावेश झालं होतं आपल्या अस्मितेशी कुठलीही तडजोड न करता. पुढे कोल्हापूरकरांनी आपल्या shahu Maharaj आंचा सामाजिक, शैक्षणिक हा वारसा आपला पुढे चालू ठेवला. kolhapur शिक्षण, कुस्ती आणि पुरोगामी तत्वाचा प्रभाव असलेलं शहर आहे आणि kolhapur हा विलीनीकरण भारतामध्ये झाल्यानंतर हा कोल्हापूरचा शेवट नव्हता, तो ती होती एक नवी सुरुवात. तर मंडळी, हा होता कोल्हापूरच्या अद्वितीय विलिनीकरणाचा माहिती देणारा व्हिडिओ. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि